सोर्खे पाटील परिवार आणि जागडे पाटील परिवाराच्या विवाह समारंभाच्या निमित्तानं शिरकोली गावचे आदर्श सरपंच आदरणीय आमोलांना पडवळ आणि त्यांच्या सहकार्यांचं शुभा आगमन होतंय सोर्खे पाटील परिवार आणि जागडे पाटील परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत आदरणीय अण्णांना विनंती कृपया आपण विवाह मंचावरती येऊन आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा आणि ज्यांचं नुकताच आपण हिंदी आणि मराठी गीतांचा सदाबहार गाण्यांचा कार्यक्रम ऐकला ते महाराष्ट्राचे प्रसिद्ध गायक आणि साताऱ्याचा सा बुलंद आवाज आदरणीय वीरेंद्र सर यांचा देखील सन्मान विवाह मंचावरती होतोय मी आदरणीय वीरेंद्र केंजळे सर आणि त्यांच्या सहकार्यांना विनंती करतोय कृपया आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी विवाह मंचावरती उपस्थित राहायचे तसेच या विवाह समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले फोटोग्राफर आपल्याला देखील विनंती आहे कृपया मान्यवरांचा सन्मान क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपून घेण्यासाठी कृपया आपण विवाह मंचावरती उपस्थित राहायचं आहे लग्न समारंभ सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले राजगड तालुक्याचे उद्योजक आदरणीय प्रशांत शेठ पोळेकर यांचं शुभ आगमन आहे त्यांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं स्वागत आदरणीय प्रशांत शेठ पोळेकर आपल्याला विनंती कृपया आपण विवाह मंचावरती येऊन आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा तसेच या विवाह समारंभाच्या निमित्तानं ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आदरणीय नारायणदादा कडू याही मान्यवरांचं शुभ आगमन होतंय दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं मनोपूर्वक स्वागत सन्माननीय वामने गावचे माजी उपसरपंच आदरणीय विठ्ठलराव चोरगे याही मान्यवरांचं शुभागमन दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत दौंड तालुक्याचे उद्योजक आदरणीय बाळासाहेब निवंगुने याही मान्यवरांचं शुभ दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत करण्यात येत आहे मंडळी शिवछत्रपतींच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या राजगड अर्थात वेल्हे तालुक्याच्या भूमीमध्ये रेशमी धाग्यांनी दोन घराण्यांचं ऋणानुबंध जोडणाऱ्या आणि दोन मनांचं पवित्र मिल अपना सर्वांचा आनंद द्विगुणित या शुभमंगल विवाह सोहळ्यासाठी कुमाग्निच्या साक्षीनं प्रेमाच्या पवित्र बंधन स्वीकारून कर्तव्याच्या सप्तपदीच्या कर्तृत्वाच्या गृहस्थाश्रमात पदार्पण करणाऱ्या वधवरास मंगल अक्षरांच्या वर्षाव करण्यासाठी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी आदरपूर्वक स्वागत करतो विवाह समारंभाच्या निमित्तानं सुरगे पाटील परिवार आणि जागडे पाटील परिवाराचे आपतेष्ट नातेवाईक मित्रपरिवार आणि पुणे जिल्ह्यातील विविध क्षेत्रातल्या मान्यवर मंडळींचं आगमन या विवाह समारंभाच्या निमित्तानं आहे म्हणून मी आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय मंडळी दिला माता पिताने गाढ बांधली ब्रह्मदेवानं होईल शुभविवाह अग्निदेवांच्या साक्षीनं आणि शुभकार्य सिद्धी जाईल सद्गुरु कृपेच्या आशीर्वादानं आणि संसाराची सुरुवात होईल सप्तपदीनं अशा नवदाम्पत्यांना आपण मंगल अक्षरांच्या रूपानं आशीर्वाद देऊन या मंगलमय सोहळ्याची शोभा आपण वाढवली त्याबद्दल आपलं स्वागत मनपूर्वक स्वागत आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा